आता आता म्हणजे अजून अजून आम्ही जमिनीवरतीच आहे आणि आयुष्यभर जमिनीवरतीच राहू, कारण की जास्त हवा करण्याची काही गरज नाही आहे. कारण की प्रत्येक माणूस हा स्वतःचंच भलं करण्यासाठी करत असतो. कोणी तुम्हाला असं दिसणार नाही की जो स्वतःचं सोडून दुसऱ्याला देईल. असे भरपूर कमी लोक आहेत. दुसऱ्यांसाठी करणारे लोक खूप कमी आहे. आम्ही पण गरीबच आहे. गरीबच असतात सर्व, सर्व गरीबच असतात. अंबानी पण गरीब आहे, अडाणी पण गरीब आहे, मोदी पण गरीब आहे, सर्व गरीबच असतात. त्याचं कारण असं आहे की कोणीही एकतर अमरपट्टा घेऊन आलेलं नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे काय आहे ते देवानेच आहे, कारण की कोणी वरती जाताना काही घेऊन जात नाही. एक रुपया पण आपण वरती घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे काहीच विषय नाही आहे की गरीब आणि श्रीमंत, नाही का. परंतु स्थिती तुम्हाला, जी परिस्थिती असती ती तुम्हाला घडवत असती. भले तुम्ही श्रीमंत असू, गरीब असू. म्हणजे मला सांगायला तुम्हाला विशेष वाटेल की गरिबीचा झेंडा मिरवणारे भरपूर लोक आहेत की जे बिना काम करताच अजून गरीब व्हायला लागलेत. मग तेवढं करण्यापेक्षा तर तुम्ही काम करा ना. काय म्हणणे, बरोबर आहे का नाही? गरिबीचा झेंडा मिरवू नका आणि कष्ट करण्याचा प्रयत्न करा. काही कष्ट करा, लाजू नका कष्ट करण्यासाठी, नाही का. माझी सुरुवात मी तुम्हाला सांगणार होतो, तर माझी सुरुवात ही एका हेल्पर, म्हणजे जी व्यक्ती MIDC वगैरे हेल्पर, म्हणजे तुम्हाला काही काम सांगितलं तर तुम्हाला करावं लागेल अशा पद्धतीची कामं असतात हेल्परकीमध्ये. म्हणजे तुम्हाला झाडू मारायला लावला तर झाडू तुम्ही मारा, मला कचरा उचलायला लागला तर कचरा उचलायला लावा, इथपर्यंतची पण काम असतात. खूप ट्रॅफिक असते ह्या रोडला. हा, ते तर आहेच आहे. सिटीमध्ये राहायला असेल तर तुम्हाला ट्रॅफिकचा सामना करावाच लागणार आहे आणि हे कधीच सुधारणार नाही. मोदी येऊ नाही तर कोणी येऊ, नाही तर कोणी येऊ, काही होणार नाही आहे डेव्हलपमेंट बिव्हलपमेंट. डेव्हलपमेंटच्या नावाखाली फक्त इथं काळा बाजार चालतो आणि करप्शन होतं. भरपूर लोक तर एवढे श्रीमंत झालेत की त्यांच्याकडे पैसा ठेवायला पण जागा नाही राहिली, एवढे पैसे त्यांच्याकडे. कालच कुठेतरी 170 कोटी एवढी अमाऊंट सापडली. म्हणजे 170 कोटी म्हणजे किती लोक याच्यातनं श्रीमंत होऊ शकतात मित्रांनो, तुम्ही विचार करा. 144 कोटी तर आपली लोकसंख्या, 170 कोटी जर पैसे असतील तर प्रत्येकाला आम्ही म्हणतो थोडे थोडे पैसे देऊन टाका, काय प्रॉब्लेम आहे. लाख लाख रुपये द्यायला पाहिजे होते मोदी साहेबांनी. मोदी साहेबांनी सांगितलं 15 लाख रुपये देणार, तर एक रुपये कोणाला भेटला नाही अजून. पण ठीक आहे, चालतं. प्रत्येक माणसाने एक प्रत्येक माणसाने एक एक लिमिटपर्यंत आपली, काय म्हणतात त्याला, लक्ष्मण रेषा बांधून घेतली पाहिजे आणि आपण तेवढंपर्यंत काम केलं पाहिजे. आपण दुसऱ्यांना काय सांगायचं? दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा दुसऱ्यांना मोटिवेट करणं महत्त्वाचं आहे. मोटिवेट केलं तर लोक म्हणतात की हा लय शहाणा आहे आणि हा आम्हाला शिकवतो, स्वतः काय करतो. तर कसं असतं, मोटिवेट करणं हा वेगळा गोष्ट आहे. ज्यांना ऐकायचं त्यांनी ऐकलं तरी चालेल, ज्यांनी नाही ऐकलं त्यांनी त्यांचं पण भलं हो. आपण काय कोणाबद्दल वाईट विचार करू नये, कारण की आपण जर वाईट विचार केले तर आपलं पण वाईटच होतं. त्याच्यापेक्षा तर चांगलं वागलं तर चांगलं पण होईल. आणि ह्याच ठिकाणी तुम्हाला जर बघायचं असेल तर ह्या ठिकाणी आहे पोलीस स्टेशन आहे ह्या ठिकाणी. तुम्ही इंजिनियर आहे का? नाही, मी इंजिनियर आहे, पण माझा बिझनेसचं जे सेक्शन आहे किंवा बिझनेसचा जो एरिया आहे तो माझा वेगळा आहे. इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये मी काम नाही करत, कारण की एवढा स्कोप नाही राहिला पहिल्यासारखा आणि जॉब पण एवढे खास मिळत नाही फक्त. आणि आजकाल काय झालं आहे कंडिशन की फक्त जॉब करून काय फायदा नाही. जॉबवरती तुमचं घर चालतं आणि तुमची जी डेव्हलपमेंट आहे, तो तुमचा एक्स्ट्रा इन्कम जो होतो त्याच्यावरती अवलंबून असतो. मित्रांनो, कधीही न खचता कामं जर केली तर बरं होईल.